तुम्ही स्वर्ग कधी बघितलाय का, असा जर प्रश्न आपल्याला कोणी विचारला तर आपण बुचकळ्यात पडू, कारण याचे उत्तर नाही हेच येईल. पण आज आपण धर्तीवरील स्वर्गमय जागेची सफर करणार आहोत. चला तर मग, श्रीमान रायगड. किल्ले रायगड हा नुसता गड नसून देशभरातल्या लाखो तरुणांचे श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखणा राज्याभिषेक सोहळा हा याच गडावर संपन्न झाला. महाराष्ट्रातल्या 16व्या शतकातील अनेक घडामोडी या किल्ल्याने पाहिल्या आहेत. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून मानल्या जाणाऱ्या श्रीमान रायगडाचा अभ्यास करण्यासाठी परदेशातून अनेक तरुण दरवर्षी येत असतात. स्वराज्याची राजधानी असणाऱ्या या श्रीमान रायगडाची निर्मिती ही अगदी विचारपूर्वक व नियोजनपूर्वक होती. कितीही बिकट परिस्थिती आली तरी गड पडणार नाही याचा सांगोपांग विचार करूनच बांधकाम करण्यात आले होते. गडाच्या मुख्य इमारतीशिवाय इतर विविध स्थापत्य हे देखील आकर्षक आहेत. आपण सुरुवातीला त्यातील काहींची माहिती घेऊ. समोर दिसणारे हे जगदीश्वराचे मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज हे शिवाचे उपासक असल्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून जगदीश्वराचे मंदिर हे बांधण्यात आले होते. हिरोजी इंदुलकर या स्थापत्यकाराने संपूर्ण जीव ओतून या मंदिराची निर्मिती अगदी स्फुल्लिंग चढावे अशी केली होती. हा वाघ दरवाजा गडाला मजबूत व बळकट बनवण्यात या दरवाजाचा अगदी सिंहाचा वाटा आहे. या दरवाजातून खाली उतरायचं तर वाघाचं काळीज हवं. समोर दिसणारा बेलाख बुलंद व शत्रूच्या छातीत धडकी भरवणारा टकमक टोकाचा सुळका. स्वराज्यात गद्दारी करणाऱ्यांना याच कड्यावरून कडेलोट दिला जाई. प्रचंड उंची व सरळ सोट खाई असा असणारा हा टकमक कडा हे सर्वात मोठे आकर्षण या किल्ल्यावरील आहे. ही आहे बाजारपेठ. व्यापाऱ्यांना आपला माल हा थेट राजधानीत विकता यावा व गडावरील मंत्री, अंमलदार व राजसेवक यांना हा माल विकत घेता यावा, तोही घोड्यावर बसून ऐटीतपणे. आणि हिचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे पुढे दुकान व मागे मकान ही आधुनिक काळात रुजवलेली संकल्पना तत्काळामध्ये महाराजांनी राबवल्याचे दिसून येते. हा गंगासागर तलाव गडावरील पिण्याच्या पाण्याचा सर्वात मोठा स्रोत.
6 एप्रिल 1656 रोजी रायरीस म्हणजे रायगडास वेढा पडला आणि त्यानंतर ही रायरी महाराजांच्या ताब्यात आली. येथे असतानाच कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद हा 1 कोटीचा खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना कळली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग या गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे, कारण शत्रूला अवघड वाटणाऱ्या या प्रदेशातले हे अत्यंत अवघड ठिकाण होते. सागरी दळणवळणासाठी हे जवळचे ठिकाण आणि म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव हे नंदादीप असे होते. रायगड किल्ला हा सर्वांना सामावून घेणारा किल्ला आहे. यात फक्त राजाचा विचार नसून राजासकट प्रजेचा व कारकुनांचा सुद्धा विचार बांधकाम करताना केला होता. अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांचे वाडे, राणीमहल, खलबतखाना, टाकसाल हे विशेष काळजीपूर्वक बांधले होते. यांशिवाय पाचाडचा वाडा, खूब लढा बुरुज, नाना दरवाजा, मदार मोर्चा, महादरवाजा, चोर दरवाजा, हत्ती तलाव, स्तंभ, पालखी दरवाजा, मेणा दरवाजा, राजभवन, राजसभा, रत्नशाळा, नगारखाना, शिरकाई देवीचे मंदिर, कुशावर्त तलाव, हिरकणी टोक ही बांधकामे पाहिल्यानंतर तर महाराज स्वतः तिथे उपस्थित आहेत असा भास होतो. अतिशय सुंदर व आखीव रेखीव असे बांधकाम हे श्रीमान रायगडाचे करण्यात आले होते. समोर दिसणारे हे दोन मनोरे 5 मजले असून द्वादश कोनी बांधलेले आहेत. बारीक नक्षीकाम व एक मजला सोडून उघड्या झडपा असलेले बांधकाम येथे बघायला मिळते.